परिषदेच्या शाळेमध्ये तुम्हाला जो हे पाहिजे हैमाश दिवा, दादा आमदार फंडातून आजच जाहीर करतो, ताबडतोब दिला. आणि आपल्याला ग्रामपंचायतमध्ये पंचायत समितीमध्ये बदल करायचा आहे. तिकडे काय राहिलेलं नाही, तिथं आहेत. आणि तिकडे काय आहे? तिकडे काय नाही आता. तो बी काही शिखराला खर्च लागल तो माझ्या स्वखर्चातून आपल्या गावात खंडोबाच्या शिखराचं काम पूर्ण केलं जाईल. रामनवमीच्या निमित्तानं माझे मित्र युवराज चव्हाण यांच्या संकल्पनेतून भोयरे गावी हा कार्यक्रम संपन्न होतोय. निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारामध्ये कदाचित मला यायला जमलं नसेल, परंतु दादाच्या खांद्यावरती इकडची सर्व जबाबदारी होती, तालुक्यात इथे फिरत होते. परंतु भोयरे गावाने जवळजवळ 450 मताचं मताधिक्य या गावातून मला दिलं आणि मला प्रचंड अशा मताने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवलं. त्याबद्दल मी भोयरे गावातील सर्व ग्रामस्थाचं मनापासून आभार मानतो. दादांनी सांगितल्याप्रमाणे गुरुजींची सत्ता आली, परंतु विकासासाठी निधी नाही म्हणून आमदार तिकडचा असल्यामुळं आपल्या इकडचे सदस्य सगळे तिकडे गेले. अशी वेळ आता येणार नाही. आता तालुक्यातला आमदार बदललेला आहे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहोळ मतदारसंघातल्या जनतेनं 20 नोव्हेंबरला मतदान केलं आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला. आणि निकाल काय लागला हा सोलापूर जिल्हाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. तब्बल 40 वर्षांनी पुन्हा हा मोहोळ तालुका गुलामगिरीतून मुक्त झाला. मी अधिक जास्त भाष्य करणार नाही. युवराज भाऊ, आपण सांगितल्याप्रमाणे खंडोबाच्या मंदिराचं शिखराचं काम तुम्ही रविवारी माझ्याकडे या, कारण मी आज बाहेर चाललो आहे, 3-4 दिवस नाही आहे. पण तुम्ही शनिवारी किंवा रविवारी माझ्याकडे या. जो बी काही शिखराला खर्च लागल तो माझ्या स्वखर्चातून आपल्या गावात खंडोबाच्या शिखराचं काम पूर्ण केलं जाईल. राहिला विषय तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तुम्हाला जो हे पाहिजे हैमाश दिवा, दादा आमदार फंडातून आजच जाहीर करतो, ताबडतोब दिला. आणि विकासाच्या बाबतीमध्ये रस्त्याचं एक काम सांगितलं आहे, त्याची मी येत्या 8-10 दिवसामध्ये सुरुवात करून देतो, तेही काम पूर्ण केलं जाईल. पण युवराजजी, आपल्याला मी आश्वस्त करतो, भोयरे गावातील लोकांना आश्वस्त करतो, जे बोलायचं ते उमेशदादा बोललेले आहेत. आणि मग आता ही वेळ आलेली आहे.
ही वेळ अशासाठी आलेली आहे की आता विरो अनगरकरांच्या हातात काहीच राहिलेलं नाही. आमदार राजू खरे तुमच्यासमोर उभा आहे आणि राजू खरे कोण आहे तुम्हाला माहिती आहे. तुमची दानत पाहिजे, तुमचा कारखाना येणार नाही, तुमची सूतगिरणी येणार नाही, तुमची बँक येणार नाही. दादा, ज्या वेळेला या जगाचा निरोप घ्यावा लागतो त्यावेळेला सारं काही इथंच ठेवावं लागतं. जो आता है वो कफन आता है. 200 रुपयाचं पांढरं कापड मशानभूमीत आपल्या बरोबर येतं. आणि मग शेतकऱ्याचा कारखाना विश्वासानं घात करून स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनवून आज अनगरला चालू आहे. काय त्यांच्याकडं? शेतकऱ्याचा कारखाना गेला आणि 40 वर्ष तुमच्या हातातली सत्ता या सर्वसामान्य माणसाने पुन्हा एकदा आपल्या हातात घेतली आणि हा तालुका दादागिरी मुक्त केला. म्हणून मी भोयरेकरांना कळकळीची विनंती करतो की आपल्याला आपण तालुक्यात बदल केलेला आहे, उद्या आपल्याला ग्रामपंचायतमध्ये पंचायत समितीमध्ये बदल करायचा आहे. तिकडे काय राहिलेलं नाही, काही राहिलेलं नाही तिकडं. हा तालुका आता मुक्त झालेला आहे आणि म्हणून पुन्हा अनगरकरांची गुलामगिरी करू नका. आणि म्हणून तुम्हाला सांगतो भोयरेकरांना की या भोयऱ्याच्या विकासासाठी जो जो निधी लागेल, मी आमदार आहे दादा, सरकारकडनं राज्याची तिजोरी अजित दादांकडे आहे, शिंदे साहेब राज्याच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत. आता तुम्ही मागायचं आणि मी द्यायचं आहे, तुम्ही मागायचं आहे आणि मी द्यायचं आहे. कमी पडलं तर दादा बरोबर आहे, अजित दादाकडे जायला, तिथूनही आपल्याला निधीची कमतरता पडणार नाही. शिंदे साहेब तिथं आहेत आणि तिकडं काय आहे, तिकडं काय नाही आता, काय नाही राहिले तिकडे, लक्षात ठेवा. आता जे काही ती इकडं आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, भोयरेकरांना आश्वस्त करतो, आव्हान करतो की आता आपल्याला बदलावं लागेल. या गावाचा चेहरामोहरा आपल्याला बदलायचा असेल तर तुम्हाला आमदाराबरोबर, आमदारांबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर जावं लागेल. बुडत्या जहाजात बसू नका, ही कळकळीची विनंती करतो. बाबा तुम्हालाही, तुम्ही आज उतरत्या वयात हे चित्र पाहत असताल, 85ला तुम्ही पाहिलं होतं, शहाजीराव पाटील ज्यावेळी निवडून आले होते त्यावेळी तुम्ही तारुण्यात असाल आणि आज या उतरत्या वयात पुन्हा एकदा तुम्ही विजय बघताय की उमेश दादा किती पळत होते की राजू खरे विजय व्हावा, चरणराज किती पळत होते की राजू खरे विजय व्हावा, रमेश बारसकर असतील, दीपक गायकवाड असतील, सीमाताई असतील, विजयराज डोंगरे असतील, ही सारी माणसं याच तालुक्यातली आहेत ना.
का पाकिस्तानची का बांगलादेशातली ती? इथलीच आहेत ना. आणि या साऱ्या माणसांनी माझ्यासारखा, आता कोण मगा म्हणाले की दादा, माझ्याकडे आलेल्या माणसाला मी कधी खाली हात पाठवलं नाही. कुणी तालुक्यातला माणूस येऊ द्या, रस्ता मागितला तर रस्ता दिला असेल, पाणी मागितलं तर पाणी दिलं असेल. दादा, 17 टँकरनं आपण मोहोळ तालुक्याला आणि शहराला पाणी भरत होतो. बारसकर तुम्ही इथं आहेत, 20-20 हजार लिटरचे 17 टँकर. मी आमदार होईल नाही होईल दादा मला माहिती नव्हतं, पण माझ्यातला कार्यकर्ता मी मरू दिला नाही. एक सामाजिक बांधिलकी जपणारा मी कार्यकर्ता होतो. 20-20 दिवस मोहोळची नगरपालिका प्यायला पाणी देत नव्हती, ग्रामीण भागात पाणी नव्हतं. आणि यांचा आमदार असताना सुद्धा तालुका तहानलेला होता. त्यावेळेला 17 टँकर 20-20 हजार लिटरचे या तालुक्याला देऊन 76 दिवस दादा मी 3 टाईम पाणी पाजण्याचं काम केलं. म्हणून या जनतेने पाणीवाला दादा म्हणून मला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून दिलं. आणि म्हणून बांधवांनो, पुन्हा एकदा भोयरेकरांना मी आश्वस्त करतो की दादा, खंडेराया आमचं कुलदैवत आहे. उद्या या शिखराचं काम रविवारी चालू होईल. त्या खंडेरायाची शपथ घेऊन सांगतो की भोयऱ्याचा चेहरामोहरा आपण बदलण्याचं काम येत्या काळामध्ये करणार आहे. आणि हे काम करत असताना तुमची साथ सुद्धा मोलाची असणं आम्हाला फार गरजेचं आहे. विधानसभेला जी साथ दिली ती साथ याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत तुम्ही आमच्या पाठीशी आशीर्वाद रूपाने द्या, मताच्या रूपाने द्या. येणारा काळ हा भोयऱ्याचा सगळा चेहरामोहरा बदलला जाईल अशा पद्धतीचं अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि आपण मला इथं बोलवलात, माझा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.